रामू काका, अहो रामू काका, रामू काका, रामू काका.
काय झालं? काय झालं ओरडायला? हं? रामू काका, रामू काका काहून ओरडून राहिले? एवढ्या जोरजोरात नळला फाडू फाडू ओरडून राहिले. काय झालं काय तुम्हाला?
तू रामू काका होयस काय? रामू काका होय का तू? रामू काका होय काय? मले रामू काका संग काम आहे. रामू काकाला आवाज दिला मी. तू काय आली तोंड वाजायला, चोंडकं वाजायला इथं?
रामू काका सुट्टीवर आहेत म्हणून मी आली.
काय? काय बोलली तू? रामू काका सुट्टीवर आहे? रामू काका सुट्टीवर कसे काय? रामू काकाला सुट्टी कोण दिली? हां, रामू काकाला सुट्टी दिली कोण? दिली कोण रामू काकाला सुट्टी? या घरात मायाशिवाय रामू काकाला सुट्टी कोणी देत नाही. मला विचारल्याशिवाय या घराचं काही होत नाही. रामू काकाला सुट्टी दिली कोण?
मी दिली रामू काकाला सुट्टी, मी दिली.
तू दिली? कोणाला विचारून दिली? हं? तू रामू काकाला सुट्टी कोणाला विचारून दिली?
कोणाला कशाला विचारावं लागते आई? तुमच्यानंतर माझंच राज्य आहे या घरावर, समजलं का?
हे पाय, जास्तीची नखरे करू नको हं. माया वाट्याला जाऊ नको म्हटलं. माया वाट्याला जाशील तर मायापेक्षा खराब बाई जाशील पाहिजे तुया, समजलं ना? कालपासून ते नखरे पाहून राहिली मी. ठीक आहे, रामू काकाला सुट्टी दिली ना तू ना, चल जाय, सगळे कामं कर घरचे, चहा बनव, नाश्ता बनव, स्वयंपाक बनव, सगळे काम कर, समजलं ना? जाय, चहा घेऊन ये माझ्यासाठी.
काय जोक मारला तुम्ही आई. मी आणि कामं, माझ्याच्यानं होत नाही कामं, समजलं ना? तुम्ही कशासाठी आहे? तुम्ही कशासाठी आहे? माझ्याच्याने कामं होत नाही, माझी तब्येत बरोबर नाही आहे.
सून असताना सासू कामं नाही करत घरात, एवढे शिकवले नाही का त्या माया तुले?
आई, तुम्हाला my my काढायचा काहीच अधिकार नाही आहे. मला माझ्या मायनं सगळं काही चांगलंच शिकवलं होतं, पण तुमच्याच घरात शिकली मी हे. सुनीला राज्य करावं आणि सासूला कामाला लावावं. थेरडी थेरडीले ते खत झालं, कुठे नेऊन फेकलं तर काय राहिलं तिचं आता? तुमची पोरगी नाही का अशीच वागत सासूशी तिच्या? मी पण तुमच्यासोबत अशीच वागीन, समजलं ना? सर्व कामं करा म्हटलं घरातले, स्वयंपाक, पाणी, धुणं, पाणी, सर्व सर्व काही. सगळ्यात पहिले घर झाडून काढा, मग घराला पोछा मारा.
तोंड सांभाळून बोल म्हटलं स्मिता, समजलं काय?
अरे मम्मी, इतक्या रागाला लाल लाल नका होऊ, आपल्याला खूप कामं करायचे आहे अजून. जा, माझ्यासाठी फर्स्ट क्लास चहा घेऊन या. आणि हो, तुमचा पोरगा उठतेच आता, त्याच्यासाठी पण कर जा हं? नाही मग परत परत जावं लागेल.
मी काहून कामं करू? माझ्या घरात तुम्हाला हुकूम सोडता काय? थांब, तुला त्या माझ्याच घरी नेऊन टाकायला लावतो राकेशले. चाल, चालती होय या घरातून, लवकर चालती होय.
हॅलो, तुम्ही विसरल्या वाटते, मी या घरची सून आहे. मला या घरातून काढणं सोपं नाही आहे आता, समजलं ना? कायद्याने घेईन मी, कायद्यानं तुम्हाला. रिपोर्ट देईन तुमच्या नावाचा. अत्याचार करून राहिले म्हणेन माझ्यावर. सासूंनी केला सुनेचा छळ. पूर्ण न्यूजपेपरला, टीव्हीवर, सर्वीकडे, तुमच्या सोशल मीडियावर सर्वीकडे तुमचे व्हायरल व्हिडिओ करून टाकील, व्हायरल फोटो करून टाकील. सासूंनी केला सुनेचा छळ. <laughs> कसं वाटेल मग तुम्हाला आई?
अरे रत्ना, चहा आण बरं. रामू काका सुट्टीवर आहे, चहा आण बरं.
बरं झालं तुम्ही आले. हे पहा तुमची सून का डोक्यावर बसली म्हटलं. हां, डोक्यावर मिरी वाटून राहिली ही घुब्बड तोंडी. हिला आता आता घराबाहेर काढा, आता त्याला घराबाहेर काढले. राकेशचे बाबा, तुम्हाला माहित नाही, ही घुबड तोंडी राज्य करायला बोलवली आपल्या घरावर.
अरे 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 रत्ना, तू काय बोलून राहिली, काय बोलून राहिली तू मूर्खासारखी? रत्ना, तू पागल गिगल झाली काय? ते आपली सून आहे म्हटलं, तिला घरच्या बाहेर काढणं एवढं सोपं नाही राहिलं आता. आपल्या बरोबर लग्न झालं तिचं.
हे पहा, तुम्ही मला काही सांगू नका काय. सर्वजण लग्न करून येतात म्हणून काय झालं? ते काय राज्य करतात काय घरावर? हं? सगळंच लग्न करून येतात, कोणी काय कोणाच्या घरात जाऊन बसत नाही. तसंच मी पण लग्न करून आली होती.
मग तू लग्न करून आली माझी रत्ना राणी, तू राज्य पण केलं माझ्या घरावर. माझ्या आई वडिलांना किती त्रास दिला तू. तुझे कर्माचे फळ वापस आले, तुझे कर्म वापस आले. ज्यावेळेस तू सून म्हणून राज्य केलं, आता तुझ्या सासूला तुझ्या सुनेच राज्य करू दे. तू आता सासू झाली. त्यावेळेस माझ्या आईला जे तू त्रास दिला त्याचे कर्माचे फळ तुला भोगायची वेळ आली आता रत्ना, समजलं ना? म्हणून जसं सुनबाई म्हणते तसं चुपचाप नको जाय, चहा घेऊन ये पटकन.
राकेशचे बाबा, तुम्ही हे चांगलं नाही करून राहिले, समजलं काय? तुम्ही हे चांगलं नाही करून राहिले म्हटलं.
श्श्श, चुप बस, जास्त तोंड नको चालवू, नाही तर सुनबाई आपल्याला अंदर करून टाकीन. रिपोर्ट देऊन आपल्या नावाचा, पूर्ण घरदार अंदर करून टाकीन ते. मग असे आजकाल बायांची खूप चालते बाप्पा, मला भीती वाटून राहिली. जाय मुखाडा चहा करून आण.
राकेशचे बाबा, अति होऊन राहिला आता.
अति नाही होते रत्ना, कर्माचे फळ हे प्रत्येक माणसाला भोगावीच लागत असतात. त्यासाठी माणसानं कधीही कर्म करताना 10 वेळा विचार केला पाहिजे की जे आपण दुसऱ्यासोबत करून राहिलो ते जर आपल्यासोबत झालं तर कसं वाटेल आपल्याला. म्हणून दुसऱ्यासोबत करताना विचार करायचा, दुसऱ्यासोबत काही करताना त्याच्या जागेवर आपल्याला ठेवायचं, तेव्हा समजते काय दुःख होते माणसाने. जाय, आता काही फायदा नाही आहे, आता जे आहे ते भोगाच लागते, प्रत्येकाला भोगावं लागते. म्हणून चुपचाप खाली मान घालून चहा करून आण. त्यावेळेस ज्यावेळेस आपलं लग्न झालं होतं ना 25 वर्षा पहिले, त्यावेळेस माझी आई पण अशीच खाली मान घालून चहा करत होती. त्यावेळेस ना माझ्या बाबाचं काही चालत होतं ना काही माझं चालत होतं. तसंच सेम आता ना माझं काही चालत ना राकेशचं काही चालत. जाय चहा करून आण.
ठीक आहे, मी माझं पाहून घेईन कोणाला भोगावं लागते आणि कोणाला नाही तर. पण या घुब्बड तोंडीला घराच्या बाहेर काढून दाखवीन तुम्हाला. मी पण कच्च्या गोट्याने खेळलेली म्हटलं, नावाची रत्ना आहे म्हटलं मी, रत्ना.
अशा कितीक रत्ना आल्या आणि कितीक गेल्या, कोण समजून सांगेन या मिळले की कर्म हे भोग, कर्माचे फळं हे भोगाच लागतात, भोगाच लागतात. पैशावाला असो, गरीब असो, कोणी असो, कर्म कोणाला चुकले नाही, कर्म पिछा सोडत नाहीत.
बाबा, बाबा.
हा बोल सुनबाई, बोल ना.
बाबा, मी आईसोबत जे वागते त्याचा तुम्हाला राग तर नाही येऊन राहिला ना?
<laughs> अरे नाही सुनबाई नाही, खरंच राग नाही येऊन राहिला. तू जे करून राहिली ते त्यांच्या भल्यासाठीच करून राहिली. कर सुनबाई कर, मी तुझ्या पाठीशी आहे. मला सगळं सांगितलं राकेश ना. कर तू कर, म्हणजे साथ आहे, म्हणजे साथ आहे तुला. जे मी 25 वर्षात नाही करू शकलो ते तू करून दाखव, खरंच करून दाखव. आणि तूच करू शकतो अशी आशा आहे मला आता.
धन्यवाद बाबा, खरंच तुम्ही मला एवढा सपोर्ट केला. बाबा, फक्त माझी एवढीच इच्छा आहे की ताईंनी त्यांच्या घरी जावं आणि त्यांचा सुखाने संसार व्हावा, बस. त्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही पाहिजे मला. आईचं काय बाबा, आईचा स्वभाव आहे तो आहे, त्याची सवय झाली मला. पण ताईंचं चांगलं झालं पाहिजे एवढीच फक्त अपेक्षा आहे माझी. म्हणून थोडीशी कठोर झाली मी, बाकी काही नाही. बाकी त्यांच्याबद्दल माझ्या मनात काहीच राग नाही आहे.
हो बेटा, हो हो, माहित आहे मला. तुला मी आजचा नाही ओळखत बेटा, 6 वर्ष झाली तुझ्या लग्नाला. 6 वर्षापासून पाहतो मी तुला. तुझा स्वभाव काय आहे ना काय नाही, ह्या सगळं मला ठाऊक आहे बेटा. काही नको तू हे करू बेटा, तुझ्या परीने प्रयत्न करत राह. आखरी ईश्वराची इच्छा.
हो हो, बरोबर आहे. नमस्कार ताई, तुम्हा सर्व सर्व ताईंना माझा स्मिताचा नमस्कार. ताई, तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटत आहे, आमचे व्हिडिओ कसे वाटत आहे, प्लीज कमेंट्स करून सांगा. तुमच्या कमेंट्सची मी आतुरतेने वाट बघत असते. तुमच्या सर्वांच्या कमेंट्स मी वाचते आणि व्हिडिओला लाईक करत जा प्लीज ताई, व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करत जा. व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी असेल तर ते पण हक्काने मोकळ्या मनाने सांगत जा, त्याचा मला काहीही राग येत नाही. हो, होते माणसाच्यानी त्रुटी, व्हिडिओ बनवताना होते की ताई इथे कमी आहे, तिथे कमी आहे, सांगा मला, मला त्याचा काही राग नाही. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात ते पण नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मग व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा, खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कुठं निघाली ग नट्टापट्टा करून, कुठं निघाली?
काय बोलले तुम्ही मला? कुठे निघाले? काय बोलले? कुठे निघाली असं बोलतात का ननदला? कुठे निघाली असं बोलतात का? हा, ये जागा म्हणतात का ननदला? अरे तुरे बोलतात का? ताई म्हणत होता तुम्ही मला, ताई म्हणत होता ना, गायत्री ताई या, गायत्री ताई जा. अचानक काय झालं?
हां ताई तुला म्हणत होती ग मी, ताई तुला म्हणत होती, पण कधी माहिती आहे काय, जेव्हा तू तुझ्या नवऱ्याच्या घरी होती तेव्हा. जेव्हा तू तुझ्या नवऱ्याच्या घरी होती आणि 2 दिवस फक्त तू पाहुणी म्हणून इथं येत होती, माहेरी येत होती, तेव्हा तुला मी ताई म्हणत होती. पण आता तू परमनंटली इथं राहायला आली म्हटल्यावर तुला ताई कोण म्हणीन? हां, कोण तुला ताई म्हणीन? रोज रोज ताई कोण म्हणीन तुला? आता परमनंट तू इथं येऊन पडली आमच्या उरावर, तर ताई कोण म्हणीन तुला?
हे वहिनी, मी तुझ्या घरी नाही आली, हे माझ्या मम्मीचं घर आहे. माझी मम्मी आहे अजून जिवंत, माझ्या मम्मीच्या घरी आली मी. तुला टेन्शन घ्यायचं काम नाही आहे वहिनी.
तुझ्या मायचं आणि माझं घर काही वाटलं नाही गेलं, समजलं काय? जाय तुझ्या आईला मदत करू लाग जाय, कामं करून राहिली ती एकटीच, तर हातभार लावला आईला जाय. लहानपणी तुझ्या आईच्या मागं फिरत होती की नाही कामं करता करता, तशी आता पण फिर जाय.
मी कशाला कामं? मी कामं कामं मी कशाला कामं करू इथं? मी नाही करत कामं, मला ऑफिस आहे, मला ऑफिसला जावं लागते.
कोणतं ऑफिस? गेला खड्ड्यात ते ऑफिस. काय ऑफिस फिफिस नाही आहे आता इथं. घरातले कामच तर किती मोठे आहे, कशाचं ऑफिस आणि कशाचं काय? फालतूची नखरे नको करू.
तू कोण मला म्हणणारी? तू कोण? मी आता मम्मीला सांगते, मम्मी, ए मम्मी, मम्मी.
अय मम्मी मम्मी नका करू, लहान बाबू नाही आहे तू. काय करेन ती मम्मी? खाऊन घेईन काय? Mummy mummy mummy.
हो हायच तिची मम्मी वाघीण हायच. काय म्हणते गायत्री, काय केला त्या घुबड तोंडीला? मम्मी यार कुठं गायब होते मम्मी तू? काय झालं तू आली मम्मी? ही वहिनी मला आरे तुरे बोलून राहिली, मला म्हणते की घरातले कामं कर म्हणते, ऑफिसला जाऊ नको म्हणते.
काय म्हटलं त्या माया पोरीले? ऑफिसला जाऊ नको, कामं कर घरातले. माई पोरगी त्या घरची मोलकरीण आहे का बा? हा.
हो, जायचं नाही, जायचं नाही, ऑफिसला जायचं नाही. एवढं आहे तर आपल्या नवऱ्याच्या घरी जाऊन ऑफिसला जायचं. इथं राहायचं असेल म्हणजे कामं करावं लागतील म्हटलं. माझ्याच्यानं कामं होत नाही. एवढ्या घरदाराची कामं मी एकटी करू काय? तुम्हाला दोघी मायलेकीले खाऊ घालू काय तर करू करू?
अय शिल्लक वानाची, ते शिल्लक नको चालू म्हटलं.
काय करसान माझं? हं? काय करसान? मुकाट्यानं दोघी मायलेकी कामाला लागा, नाही तर.
नाही तर, नाही तर काय करशील? काय करशील काय तू?
अच्छा, लातो की भूत बातों से नहीं मानते. काय करीन मी, आहे ना? ठीक आहे, मी आता पोलीस स्टेशनला जाते, तुमच्या नावाचा रिपोर्ट देते. यांनी माझा छळ, हे माझा छळ करून राहिले, मला हुंड्यासाठी छळ करून राहिला माझा, माझी सासू आणि माझी ननद. आता तुम्हाला जेलात टाकते.
मम्मी, नाही मम्मी, मला जेलमध्ये नाही जायचं. तिथे खूप मच्छर असतात, जेलमध्ये खूप मच्छर असतात, बरोबर खायला भेटत नाही, कडक पोळी असते, मढम पाणी असते भाजीचं. मला नाही जायचं जेलमध्ये.
<laughs> पाहिलं, तुमच्यापेक्षा तुमची पोरगी समजदार आहे म्हटलं. तुम्ही 60 वर्ष झाल्या पण काहीच अक्कल नाही आली अजून. चला लागा कामाला दोघी मायलेकी, नाही तर सरळ जेलमध्ये टाकून देईन.
Mummy, mummy. आता काय आहे? काय झालं आता? मम्मी, तुझं काहीच चालत नाही या घरात, काहीच चालत नाही तुझं. त्या स्मितानं तुला कसं सुद्धा सारखं सरळ केलं पाय, काही चालत नाही तुझं. आणि तुझ्याच्यानं माझे पण हाल होऊन राहिले. काय बोलली तू? माझ्याच्यानं तुझे हाल होऊन राहिले? माझ्याच्यानं तुझे हाल नाही होऊन राहिले, तुझ्याच्यानं माझे हाल जरूर होऊन राहिले. तू इथे येऊन पडली माझ्या उरावर, म्हणून माझी इज्जत बिज्जत सगळी गेली. आणि मला पासून कामाला लावलं. आजपर्यंत 6 वर्षात तुझी हिंमत झाली नाही म्हटलं माझ्यासमोर तोंड उघडायची. आज तू येऊन पडली म्हणून माई सून मायावर अशी शेरणी बनली. समजलं ना? सगळं त्यामुळे झालं गायत्री, सगळं त्यामुळे. हां, घरी राहू शकली नाही, सासूच्या घरी राहू शकली नाही, सासूला नसनस केलं आणि इथे चालली आली नालायक वानाची. हां, आपल्याच घरी राहायला पाहिजे होतं, सासू सासऱ्याच्या घरी, नवऱ्याच्या घरी. सगळं दोन कामं केले असते तर हात मोडले असते का ते? इथे येऊन पडली. आताच मम्मी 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 एवढं सगळं झालं की एवढं काय काय तू काय काय यायची बनलेली आहे का बर्फाची वितळतं? हं? हाडा मासा रक्ताचीच बनलेली आहे ना तू? काय झालं दोन शब्द बोलली सासू म्हणजे? काय झालं दोन शब्द नवरा बोलला म्हणजे ऐकून घ्यायचं. पाय बरं, इथे येऊन पडली म्हणून माझ्या सुनीन मला कामाला लावलं. हं, सगळं तुझ्याच्यानं झालं, सगळं तुझ्याच्यानं. नालायक वानाची, काहीच आवडत नाहीये. आता ठमेसारखी उभीच नको राहू, जरा इकडे येऊन मला कामाला हातभार लावू लाग. माझी मम्मी मला बोलली, माझी काहीच इज्जत नाही, मला माझ्या नवऱ्याच्या घरी राहिली नाही, कामं करी नाही, अशी म्हणते मला. मी चुकी केली काय गड्या? मी खरंच नवऱ्याच्या घरी राहायला पाहिजे असतं का वापस? याच्या घरी आली त्यांनी माझं हलकट हलकट बोलून राहिले, माझी नोकरी सोडून राहिले, माझ्याकडून कामं करून घेऊन राहिले. माझ्या नवऱ्याच्या घरीच मी चांगली होते. माझा नवरा किती प्रेम करत होता माझ्यावर प्रतीक. मी जसं म्हटलं तसं वागत होता तो. माझ्या सासूबाई पण किती चांगल्या होत्या. दिवसभर सुनबाई सुनबाई म्हणून त्यांचं तोंड ठकत नव्हतं. मी त्यांना नसनस करत होती तरी पण माझ्या जवळ येत होत्या. आणि माझी आई मला नसनस करते आता. शेवटी पोरीची इज्जत नवऱ्याच्या घरीच असते, आई वडिलांच्या घरी नसतेच. समजलं मला आज. तिथं आता मी कोण्या तोंडाने जाऊ? प्रतीक मला काय म्हणेन? खूप ठसन ठसन करून मी इथं आली होती. आता वापस गेली म्हणजे माझा अपमान होईल ना.